नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ऑनलाईन लेक्चरमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. चला तर मग आजच्या लेक्चरमध्ये आपण महाराष्ट्र राज्यामध्ये जे जुने जिल्हे होते त्या जुन्या जिल्ह्यातून जे नवीन जिल्हे निर्माण झाले याबद्दल आजच्या लेक्चरमध्ये आपण सुरुवात करूया. तर महाराष्ट्र राज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झालेली आहे. तर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्ह्याची संख्या 26 होती. तर 1 मे 2024 रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्ह्याची संख्या 36 झालेली आहे. म्हणजे ज्यावेळेस महाराष्ट्र राज्य स्थापन झालं होतं त्यावेळेस जिल्ह्याची संख्या 26 होती, तर आता जिल्ह्याची संख्या 36 झालेली आहे. तर कोणत्या जिल्ह्यातून कोणता जिल्हा नवीन जिल्हा निर्माण झाला आहे, तर आजच्या लेक्चरबद्दल याबद्दल आपण थोडीशी चर्चा करूया. तर बघा, वर्ष, त्याच्यानंतर जुना जिल्हा, त्याच्यानंतर नवीन जिल्हा आणि ज्यावेळेस जिल्हा निर्मिती झाली होती त्यावेळेस त्या मुख्यमंत्री कोण होते. चला तर 1 मे 1981, 1 मे 1981 रोजी रत्नागिरी जिल्हा होता. तर रत्नागिरी जिल्ह्यापासून सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री AR Antule होते. त्याच्यानंतर 1 मे 1981 रोजी औरंगाबाद या जिल्ह्यापासून जालना जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. त्याच्यानंतर 16 ऑगस्ट 1982 रोजी उस्मानाबाद जिल्ह्यापासून लातूर जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. त्याच्यानंतर 26 ऑगस्ट 1982 रोजी चंद्रपूर जिल्ह्यापासून गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. या दोन जिल्ह्याच्या निर्मितीवेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते बाबासाहेब भोसले. त्याच्यानंतर 4 ऑगस्ट 1989 रोजी बृहन्मुंबई या जिल्ह्यापासून मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते शरद पवार. त्याच्यानंतर 1 जुलै 1998 रोजी अकोला जिल्ह्यापासून वाशिम जिल्ह्याची निर्मिती झाली आणि 1 जुलै 1998 रोजी धुळे जिल्ह्यापासून नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती झाली. म्हणजे वाशिम आणि नंदुरबार ज्यावेळेस जिल्ह्याची निर्मिती झाली होती त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री मनोहर जोशी होते. त्याच्यानंतर 1 मे 1999 रोजी परभणी या जिल्ह्यापासून हिंगोली जिल्ह्याची निर्मिती झाली आणि 1 मे 1999 रोजी भंडारा जिल्ह्यापासून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती झाली. हिंगोली आणि गोंदिया जिल्ह्याची निर्मिती झाली त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नारायण राणे होते. त्याच्यानंतर 1 ऑगस्ट 2014 रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये ठाणे जिल्ह्यापासून पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली. त्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते.